चला तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र विशाल गायकवाड. तुम्हाला तर माहीतच आहे, आपण एक आता एका कॉलवर जात आहे. तर तिथे समोर रसल वायफर आहे, भारतातला दोन नंबरचा विषारी साप आहे. त्याला मराठीमध्ये घोणस असे म्हणतात आणि हिंदीमध्ये खेड्या म्हणजे खेड्यागावामध्ये त्याला परड असं म्हणतात. तर मित्रांनो, हा जालन्यामध्ये बारवाले कॉलेज ह्या कॉलेजमध्ये हा साप निघलेला आहे. तर तिथं खूप मोठे मुलं पण जमलेले, त्यांनी लक्ष ठेवलं, मला कॉल केला, दादा तुम्ही या, आम्ही लक्ष ठेवून आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आम्ही त्याला कशा प्रकारे रेस्क्यू केलं आणि तो साप कसा असतो आणि काय त्याची माहिती पण हा व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर बघा मित्रांनो व्हिडिओ.
आत घेऊ का डायरेक्ट?
साप निघला, साप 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 निघला ना. चला चला, तिकडे आतमध्ये.
कुठे घेऊ?
पकड धर, धर ते सॉलिड ठेव पहिले.
इथं कॉलवर आहे ना, फोन लावला होता. बारवाले कॉलेज, बारवाले कॉलेज मध्ये या. वगैरे पोतं वगैरे काहीतरी आणा ना. बरं थांबा थांबा, येतो.
तुम्ही शांत व्हा, ओरडू नका. सगळे शांत व्हा, इथे जा बरं सगळे. पकडतो आम्ही, एक मिनिट पकडल्यानंतर बघा सगळ्यांनी.
सगळे मागे, सगळे मागे.
हम्म.
वो गोनी छोड़ो ना, क्या है? कोणी द्या. तुम लोगों को समझ नहीं आ रहा क्या? एक भी यहाँ नहीं कर रहा ना, एक भी यहाँ ऊपर नहीं, सब पीछे.
कोणी आणा त्याला टाकण्यासाठी.
ए कैंटीन मधनं जल्दी भाग, कैंटीन से एक ब- थैली या कुछ भी लेकर लवकर.
किंवा प्लास्टिक की बरणी, बॉटल भी रही, प्लास्टिक की बॉटल.
भाग.
हम्म हम्म
सब ऊपर.
खाली नाही राहत, बरणी लागणार ना.
कुठं जाणार नाही तो, पकडायला काय नाही, आता पकडू आपण, पण तो भारतातला विषारी साप आहे रसल वायपर. त्याच्यामुळे म्हणतो हो ना, त्याला टाकण्यासाठी जर काही असलं तर आम्ही त्याला लवकर लवकर पकडू.
फोन कोणी केला? फोन कोणी केला?
फोन फोन
फोन कोणाचा आला होता? फोन कोणाचा आलाय?
यांचा यांचा.
भैया ते चाललं पुढे.
अहो तसं नाही, प्लास्टिकची बरणी असते ना, बरणी.
नाही नाही, त्यांनी इथले उचलून दाखवला ते.
अच्छा, मला वाटलं तिकडून आणली.
जाधव काय आणलंय?
अजगर आहे त्याच्यामध्ये.
जाधव
इथं उभं राहून काही चालणार नाही, त्याला टाकण्यासाठी काहीतरी आणा तुम्ही.
ते पण लय दमन चालले थोडं अंगावर पास झाले. प्लास्टिकची बरणी आणली का? प्लास्टिकची बरणी किंवा
विशाल सर्पमित्र विशाल गायकवाड. विशाल गायकवाड सर्पमित्र, सर्पमित्र विशाल गायकवाड.
काय ती लय चपळे
भारतातला दोन नंबरचा साप विषारी हा घोणस आहे, रसल वायपर.
काय गोनस आहे ना?
हा चावल्यानंतर गँग्रीन रोग होतो माणसाला, वाचण्याची शक्यता खूप कमी असते.
आणि एक नंबरवर काय?
मण्यार कॉमन क्रेट, कॉमन क्रेट
हा तिथं बीड असेल एखादा तर जाईल बरं ते.
नाही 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 आम्ही आहे ना इथे.
होय होय
पकडायला काही नाही, त्याला लय लवकर पकडला असतं, पण नाही का तुम्ही आणा त्याला लवकर टाकण्यासाठी काही, कारण की जास्त वेळ आम्ही त्याला हातात असं ठेवू शकत नाही, कारण की त्याला तुम्ही नाही का पहिले चिडवलेला आहे तो,
आणतो आणतो. होय सरक सरक मागे
त्याला चिडवेल असल्यामुळं नाही का.
आला आला ते आला. सरक रे ए बारीक चल.
सापाबद्दल हा भारतातला दोन नंबरचा विषारी साप आहे. याला रसल वायफर म्हणतात, मराठीमध्ये घोणस म्हणतात आणि हिंदीमध्ये फुर हे हिंदीमध्ये परड असं म्हणतात. जास्त करून हा असं अडचणच्या ठिकाणी जास्त निघतो, झाला आहे झाडाच्या पाला पाचोळा पडलेला असला तिथं असतो.
कुठं दिसलं? कोणाला दिसलं? चेक करून घे स्वतः.
हा ठीक आहे.
इमर्जन्सी मध्ये बघू रेस्क्यू करू शकतो आम्ही त्याला.
हवा भरून पाहिजे त्याला लागलं, हवा भरून.
ऍक्शन सगळे साप करत असतात, पण त्याला पकडण्याची टेक पाहिजे ना, त्याची माहिती पाहिजे, त्याचा पूर्ण अभ्यास झालेला पाहिजे. नाही तर हा साप पकडणं खूप रिस्की असतं दुसऱ्यांचा. खाली ठेव. नाही, हा फणी वगैरे काही नाही काढत.
तो आता याच्यावर वर नाही येत का त्यात?
नाही नाही, वरती नाही. दोरी आहे ना.
ए बघ रवी, कितली एक.
त्याचे एक एक इंचाचे दात असतात, त्या दाता
ए ते त्या सापे रे येडे. मला एक सांगा, फोन कोणी केला?
अरे बडा साप है.
अजगर है, अजगर. तिकडून तिकडून हा, तिकडून घेऊन चालले होते ना हे साहेब, त्यांचे उतर के
अरे कॉलवर आहे, दोन मिनिटं थांबा ना, यायला ना.
कहाँ से?
अनिल,
पार्क के सामने नहीं क्या सर?
ए, अनिल
ठीक आहे, त्याच्यात निघाला का? मग तिथून इथपर्यंत आला.
भाई, भारत में दो नंबर पे, सबसे दो नंबर पे आता है वो कादर मर्दर.
ते म्हणे आम्ही त्याला हँडल करतो म्हणे. मी म्हटलं तुम्ही त्याला हँडल काही नका करू, फक्त लक्ष ठेवा कुठे जातो तर.
एक नंबर पे वो आता कोबरा और ये दो नंबर
काय नाव तुझं?
विशाल गायकवाड.
अजगर गया था.
विशाल गायकवाड. आपलं ते काय नाव आहे त्याचं? एक आमच्याकडे पण सर्प मित्र आहे आमचं
साहेब बसले आपले काना कोपरा ते साहेब आले बघायला.
हम्म, वाकेकर,
मोठं पोरग आहे सर ते, एवढं नाही पकडीत ते.
आदित्य आदित्य वाकेकर का कोणतरी एक.
ते याचं आहे ते आपलं ढव जालन्यामध्ये आमची पूर्ण टीम आहे टोटल
थैलीला हात लावून पुन्हा एक भस्कन मारतो, चावू
अच्छा,
बावीस जणांची.
शकते त्याचे.
अं, बर, मला नंबर देऊन ठेवा.
आमची संस्था आहे निसर्गरक्षक प्राणी मित्र N G O.
सांगा.
Triple seven six zero nine
Six zero nine हां two four
two four six seven two four six seven six seven.
ये बड़ा है, ये भी Bonus है हो ये तो.
six seven. ये कहाँ?
ये अजगर है.
हा तो बाहेरून.
तर मित्रांनो बघा, आपण हा रसल वायपर आता रेस्क्यू केला होता. तर आपण इथं ज्या फॉरेस्टमध्ये रिलीज करण्यासाठी आलो आहे. तर व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.